छोटा राजनचा निकटवर्तीय आणि अंडरवर्ल्ड शूटर म्हणून ओळखला जाणारा रवि मल्लेश बोरा उर्फ डी.के. राव याला मुंबई क्राईम ब्रांचने सेशन कोर्टाजवळून अटक केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून, यात रावला वेढा घालून ताब्यात घेतानाची दृश्ये दिसत आहेत. क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार, डी.के. राव हा बिल्डर–इन्व्हेस्टर वादाशी संबंधित खंडणी आणि धमकीच्या प्रकरणात वाँटेड होता. त्याच्यावर खंडणी, मारहाण, खुनाचे प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांसह चाळीस पेक्षा जास्त प्रकरणं नोंद आहेत. विशेष माहितीच्या आधारे क्राईम ब्रँचच्या पथकाने वेगवान कारवाई करत रावला कोणताही विरोध न करता ताब्यात घेतलंय. पोलिसांनी सांगितले की, राव आणि त्याचे दोन साथीदार एमसीओसीए अंतर्गत चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात आहेत. या अटकेमुळे मुंबई अंडरवर्ल्डमध्ये पुन्हा एकदा हालचाल निर्माण झाली असून, पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.